संध्याकाळ झाली आहे, आता माझ्या झाडांना पाणी टाकायचं वेळ झालेली आहे. आता मी काय करते, सगळ्यांना पाणी टाकते आणि सावलीमध्ये नेऊन ठेवते. म्हणजे उद्या सकाळी आता लवकर सूर्य उगवतो, मग उद्या सकाळी ऊन नको लागायला, होय की नाही. हळूहळू थोडासा ऊन लागला तरी ठीक आहे. मग मी आता सगळ्यांना पाणी टाकते. हे बघा, आमचं संध्याकाळचं पाणी येतं ना हो, म्हणून अंगणामध्ये पण सगळी चिखल होते. बघा, मी आहे ना माझ्या फुलझाडांची, सगळ्या झाडांची खूप काळजी घेते. ही बघा, ही माझ्याकडे आहे ना मनी प्लांट आहे, पण कुठला रंग आहे तो बघा किती छान आहे बघा. माझ्याकडे दुसऱ्या रंगाची पण मनी प्लांट आहे आणि हा मी रत्नागिरीवरून आणलाय. छोटंसं रोप आणलेलं, बघा केवढं मोठं झालं ते. आता यांना सगळ्यांना मी सावलीत नेऊन ठेवते. आहे की नाही मस्त, अशी काळजी घ्यावी लागते. आता हे सदाफुलीला बघा काय सुंदर फुलं गुलाबी रंगाची आलेत. आता पावसाळा सुरू झाला ना का मी कुठेतरी अशी जागा बघणार आणि तिथे हे मस्त लावणार. हे सदाफुली त्याचं मस्त होते भरगच्च, माहिती आहे ना तुम्हाला. आणि हे आहे शेवंती, हे बघा ही पण छान होते. मग अशी मी ना पिशव्यांमध्ये रुजवले. आता पावसाळा सुरू झाला ना की मस्त एका जागेवरती लावणार मी, तिथे मस्त फुलं मिळतील मला. कसं वाटलं तुम्हाला माझं छोटंसं गार्डन, आहे की नाही सुंदर? तुम्ही पण असं फुलझाडांची काळजी घ्या आणि उन्हापासून त्यांना वाचवा. आता गरमीमध्ये फुलझाडं एकदम छान होतील, मस्त आपल्याला फुलं मिळतील. फक्त वेळेवर पाणी द्या आणि सावलीमध्ये ठेवा, एक नंबर. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. <laughs>